तर मित्रांनो, अखेर आपण त्या दिवसाची वाट बघत होतो. त्या दिवस आता लवकरच येणार आहे, कारण की मुंबईचं थारचं मैदान हे अवघ्या काही दिवसात आलेलं आहे. तर मित्रांनो, ह्या मैदानातील कसं आहे नियोजन आपण हे व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात. तर मित्रांनो, हे मैदान पंचवीस तारखेला होणार आहे. सकाळी सात वाजता याचे गट गट पाडले जाणार आहेत. त्यानंतरनं मैदानाला सुरुवात होईल. रिक्सर तीन फेरे पळण्यात पळवण्यात येतील. फायन तर प्रथम क्रमांकाला थार गाडी देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, हजार बैलगाडी आल्या तर ही थार गाडी भेटणार आहे. तर हजारपेक्षा कमी बैलगाडी आल्या तर क्विडची गाडी एक भेटणार आहे. तर मित्रांनो, तर बघूयात या बैलगाडी अड्ड्यात कुठले कुठले टॉपचे पैरे आहेत हे आपण बघूयात. तर मित्रांनो, पहिल्यांदा आपण बघूयात सर्जा. सर्जा आताच न सर्जाचे नवीन मालकांनी सांगितलं तर सर्जा हा सर्जासोबत पिस्टन हा पळणार आहे. मित्रांनो, ही फिक्स पायरा आहे. तर दुसऱ्यांदा येतो मथुर. तर मित्रांनो, मथुरभर कोण पळेल? तर मथुरभर आहे शिरसवडीकरांची रायफल. तर मित्रांनो, ही पण जोडी टॉपची आहे, बघायला खूप आनंद येईल. तर मित्रांनो, बकासूर बकासूरभर कोण पळेल? कारण की गोडचा सर्जाला दुखापत असल्यामुळे गोडचा सर्जा सध्या घरी आहे. तर मित्रांनो, तो जर बैल रिकवर झाला तर नक्कीच त्यांचा पैरा होणार आहे. तर तो जर पैरा नाही झाला तर लखन लखन हा बैला कुठला आहे ते तुम्हाला तुम्ही कमेंटमध्ये सांगा, नक्कीच त्याबरोबर त्यासोबत पैरा असणार आहे. तर मित्रांनो, भुंगा भुंगा सोबत कोण असणार हे तुम्हाला सांगायची गरजच नाही. भुंगा आणि पाखरा ही जोडी एवन जोडी या मैदानासाठी येणार आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे टॉपची सगळे बैल येणार आहेत. तर मित्रांनो, अजून कोणते कोणते पैरे आहेत ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी त्याचे व्हिडिओ बनवून मी लोकांपर्यंत पोहोचवतो. धन्यवाद.